नियोजित बैठकीच्या निमित्ताने सन्मान्य आमदार अतुलजी बेनके आदरणीय सभापती संजयजी काळे उपस्थित आदरणीय तहसीलदार रवींद्रजी सबनीस आदरणीय गुलाबराव पारके सन्मान्य देवरामजी सन्मा जी आदरणीय भाव साहब फिर सन्मा साहब उपस्थित है उपस्थित आदरणीय तजने साहब है प्रकाश जी रमेश जी आंडे आमजे मित्र आदरणीय कबड्डी साहब उपस्थित सर्व सन्माषारजी आए गशराव है आम चाहे जी आए। उपस्थित पत्रकार बंधू विविध असलेले सरावचे आमचे सर्व अधिकारी प्रशासनातील सर्व पदाधिकारी अधिकारी उपस्थित सर्व कार्यकर्ते शिवभक्त आणि विविध संस्था ज्या शिव व्यवस्थेशी निगडीत आहे अशा सर्व संस्था त्यांचं काय नाव मॅडम पवार मॅडम बरं पवारांचा मला आहे अर्थ राज्याला पवार आपल्या सर्वांचं डिवायस मी तपास आपले सन्मान्य सर्व फॉरेस्ट असेल आणि महसूल असेल आणि सर्व कार्यामध्ये उतरले आमचे सर्व पदाधिकारी पोलीस स्टेशन उपस्थित बनतो आणि मधून मी थोडस मला थोडी घाई आहे मी आमदारांची परवानगी घेतली आहे त्यांच्या कानात बोलणं थोडी अडचण आहे माझी सचिनराव आपलं सर्व गरिबी साहेब आहेत खर तर माझी सूचना आपल्याला देऊन मी जाणार आहे शिवजयंतीच्या साठी आपण सर्वच मंडळी आपापली जबाबदारी घेऊन काम करतायत अनेक वर्षाचा आपला प्रगात आहे अनेक वर्षाची आपली पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण प्रत्येक जण सहभाग नोंदवतो पार्किंग असेल लोकांचं शौचालय असेल पिण्याचं पाणी असेल मूलभूत गरजा जे आहेत चौधरी साहेब ते माझ्या दृष्टीने अतिशय आहे त्याच्यात आपण सगळी मंडळी अनेक वर्ष प्रॅक्टिस करून काम करतोय बऱ्याचशा गोष्टी आपण रेडीमेड शौचालयाच्या उभ्या करतोय आणि सर्वांच्याच शिवमत्तांचं आपण काम करतोय मग <coughs> त्या ठिकाणी लायटिंगची व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी अंधार आहे तिथे सुद्धा आपण सगळी मंडळाची काळजी घेतोय एकच फक्त मुद्दा महत्वाचा आहे की महाराष्ट्रातून येणारे आमदार साहेब जे सगळे शिवभक्त आहेत या शिवभक्तांना मागच्या वेळेला आदरणीय छत्रपतीचे वारसदार संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री व्यासपीठो असताना दोन्ही उपमुख्यमंत्री असताना आणि सगळी मंडळी असताना शिवभक्तामध्ये बसता पसंत केलं आणि त्यांनी मुली तक्रार केली की व्ही आय पी प्रोटोकॉल आपण सर्वांनी वर्षापेडम कमी केले पाहिजेत आणि लोकांच्या अडचणीमध्ये आपण जी काय वाढ केली सात सात आठ आठ तास लोक जे मिटिंगला राहतात खाली तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण मुभा केली पाहिजे मोकळी केली पाहिजे केवळ त्याच्यामध्ये पुनर्विचार व्हायला पाहिजे मागच्या आठवड्यामध्ये माझा एस पी साहेबांचं वीस मिनटं फोनवर बोलणं झालं माझा राजे देशमुखांचा फोन लागला आता खरं तर कलेक्टर आपले बदलले पूर्वी आपल्याला ते प्रांत होते ते आता कलेक्टर झाले पण ठीक आहे आपण सर्व जाणकार मंडळी आपण सळी मंडळी एकत्र काम करणार आहोत मी आपल्याला सांगतो थोडी माझी सूचना वजा विनंती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपण आहात आपण सगळी मंडळी काम करणार आहोत आपण जे लवकर ते, ते थांबवतो ना सगळ्यांना खाली ते न करता चौधरी साहेब माझी विनंती आहे आपण डीवस पी आपल्या खात्यावर मोठी जबाबदारी आहे राज्यातले आणि जिल्ह्यातले पोलीस तिथे येतात त्या दिवशी नेमकी अशी घटबरो ती माणसं बरीचशी स्थानिक मंडळी ओळखत नाही कधी काही त्या सूचना होतात त्या स्वच्छाचा कधी कधी आदर होतो कधी कधी अनादर सुद्धा होतो मी झालं अप्रिशिएट झालं आणि आता म्हणजे सत्ताशी दादा असेल आशाताई असेल फाउंडेशन खटवले असेल आपण जी सगळी विविध क्षेत्रामध्ये काम करून आणि अनेक पक्षाची मंडळी आहोत किंवा आमचा मकरंद असेल मनसेकडून आर पी काही मंडळी असतील वंचित काही असतील मुस्लिम बांधव असतील या सगळ्यांनी स्थानिक लेवलला जेव्हा प्रोटोकॉल आपण देणार ज्यांना जे काही मासेज देणार आहे ते पाच पासेला अतिशय एकतर गांभीर्याने द्या की लोक वर कुठलाही विषय न घेता कारण शिवजयंती ही छत्रपती आनंद अनकृतो करण्यासाठी त्या दिवशी आपल्याला जे काय मांडणं करायचं आहे भांडण करायचं आहे भांडण्यासाठी आपल्याला मैदान आहे आपल्याला मंत्रालय आहे आपल्याला सगळं प्रशासन शासन समोर आहे या दिवशी दर दरवर्षी प्रमाणे आपली शिवजयंती ही शिवजयंतीसाठी साजरी व्हायला पाहिजे तिथे कुठलीही तक्रार कुठलेही बाधा कुणाचं म्हणणं मना, मना मांडायला ते व्यासपीठ नाही जेणेकरून आपल्या तालुक्याची प्रतवारी कमी होते व्ही आय पी येणं आणि त्या दिवशी त्यांनी येऊन आपल्या शिवरायांच्या भूमीमध्ये येऊन मानवंदना देणं साहेब एवढंच आपल्या सर्वांना नातू मानवंदना आली पाहिजे शासकीय प्रोटोकॉल आले पाहिजे शिवभक्तांचे दर्शन व्हायला पाहिजे आणि दिवाळी सारखा आनंद आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे ती शिवजयंती आपली मग बारा महिने आपण बांटतोच ना सगळ्या वेगळीच विषयावर तर ते पासेज देताना मात्र आपण काळजी घ्या मागच्या वेळेला ते पासेज दिल्यानंतर काही बऱ्याचशा वेळेला काही लोकांकडून अग्रग्रह लोक वर आली आणि मग आपल्याला भर सभेमध्ये त्या लोकांना ताब्यात घ्यावं लागलं मला असं वाटतं ही बाब सुद्धा आपण तालुक्याचा विचार करताना फार गंभीर आहे आपल्याला ती जपली पाहिजे मी मी शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सगळी मंडळी आहोतच कामगार असेल अंगणवाडी सेविका असेल इतर क्षेत्रात काम करेल सगळे मंडळी असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील तर आहेच राहणार ही लोकशाही आहे आए। मागण्या या करायलाच लागणार पण मला असं वाटतं शिवजयंतीची वर्षी जागा हे त्याच्यासाठी ते व्यासपीठ नाही आपण त्या व्यासपीठाचा शिवरायांचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे आणि तिथे आपण सर्वांनी मात्र ती नैतिकता सर्वांनी जपली पाहिजे राहायला विषय तिथे जाणारे शिवभक्तांचा शिवभक्तांसाठी चौदा साहेब माझी विशेष सृष्ट आणि विनंती या लोकपूर्ती बसलेली आहे खालून आपण जर गेलो तर सगळ्यांचे दरवाजे लागतात ते सगळे शिवभक्तांसाठी ओपन ठेवा शिवाय देवीपर्यंत जायला एकता मज्जाव करू नका शिवाय देवीपर्यंत जाऊ द्या पण वरती जो अंबरखाना आहे सगळ्यात शेवटी वर त्या अंबरखानाला तुम्हाला चारही बाजूने सर्वात जास्त फोर्स वापरावं लागेल ज्यावेळेला हेलिकॉप्टरचा वर आवाज येईल त्यावेळेला शिवभक्तांकडे तिकडे जायचं जे जा आहे कुठं म्हणजे आपण जे बघतो ना बाल शिवाजी जे ठिकाण आहे शिवकुंज आहे इकडे जाताना पत्रकार साहेबांना पण माझी विनंती आहे संदीपजी साहेब तुम्ही आज सगळी मंडळी आपणच आपला बोलबाला ठेवला पाहिजे आपण आपली ताकद ता वाढवून ठेवली पाहिजे सर्वांना आपण हा गरज दिला पाहिजे सगळ्यांना वरपर्यंत येऊ द्या अंबर खाण्याच्या शेजारी खूप मोठी जागा जा आहे जा बसायला सावली देखील आहे तिथ येऊ द्या पण तिथे आल्यानंतर मात्र फक्त एक तासासाठीच फक्त ब्रेक ठेवा एक तासासाठी सगळ्यांना ठेवा म्हणजे जर आपण जर त्यांना सात आठ तास रेल्वे ठेवलं नाही तर वर जो भाडका उरतो ना दरवेळेला दरवर्षी तर त्याच्यासाठी आपल्याला सुंदर नियोजन होईल आणि मग या वर्षीपासून ते शिस्त लागून जाईल खूप चांगलं नियोजन होऊन जाईल कुणाच्या ठक्का राहणार नाही ना शासनावर ना प्रशासनावर ना मुख्यमंत्र्यांवर ना गृहमंत्र्यांवर ना कुठल्या अधिकाऱ्यांवर शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी वरती शिवाई मातेचं दर्शन आणू नये आणि शिवाई मातेचं वरचं दर्शन सुद्धा हेलिकॉप्टर ज्या वेळेला लँड होईल खाली येईल त्यावेळेला ते बंद करावं वरती करा मराठा महासंघाचा कार्यक्रम का आणि मानवंदना तो सगळा कार्यक्रम का हळली पंचेचाळीस मिनिटाचा आहे बावन तासासाठी आपण लोकांना अंबरखाड्या जाऊन थांबून धरूया आणि मग बाकीच्या उल जावं त्याच्यानंतर मुख्यमंत्री लगेच गेले की फक्त पंचेचाळीस मिनिटाचा महाराष्ट्राला होल्ड करायला आपण फक्त लावूया त्याच्यापेक्षा हा इंचा आहे अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो बाकी जास्त काही मी न बोलता आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो सुंदर असे शिवजयंतीचं नियोजन आपण सर्वांनी मिळून करूया आपले राजे आहेत सर्वांचे राजे राजे हे कुठल्या जाती धर्मात वाटले गेले नाही अनेक जाती धर्मांना त्यांनी एकत्र केले ते छत्रपती शिवराय होते म्हणून छत्रपती शिवरायांसाठी आपण सर्वांनी योगदान देऊया एकजुटीच्या धोरावर शिवजन्मभूमीचा छत्रपती शिवरायांचा असलेला हा जन्मदिवस आपण मोठा थाठापणानं साजरा करूया एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आमदार साहेब आपण आज प्रशासन आहे आपण सगळी मंडळी सुंदर कार्यक्रम करूया एवढा विश्वास व्यक्त करतो शिवभक्तांना विनंती करतो आपण सर्वांनी सहकार्य सर करा आपल्या सर्वांच्या से सेवेसाठी आम्ही सगळी शासन प्रशासन रुजू आहोत एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय जय महाराष्ट्र जय शिवराय